जे अकलूजमध्ये दिसते तेच अनगरमध्ये दिसते. हुकुमशाहीची एक नवी प्रवृत्ती राजकारणामध्ये रुजलेली आहे. ती उकडून बाहेर करण्याकरता माझी उमेदवारी आहे. विशेष म्हणजे गोरगरीब मराठा समाजानं देखील माझ्या या भूमिकेला पाठिंबा दिलाय. सर्व समाजाला समानतेनं वागवणं आणि प्रत्येकाच्या मनी असलेला सर्वधर्म समभाव जागवणं हा माझ्या उमेदवारीचा प्रमुख अजेंडा आहे. जेव्हा मी मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटायला गेलो तेव्हा त्यांच्याशी माझी विस्तृत चर्चा झाली. मी देखील त्यांच्या भूमिकेला सक्रिय पाठिंबा दिलाय. जात, समाज, धर्म याच्या पलीकडे जाऊन सर्वांना एक समान वागणूक देत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पैसा निर्माण करणं ही आजची महत्त्वाची गरज आहे आणि त्यासाठीच माझी उमेदवारी आहे. मनमानी पद्धतीनं सरकारी कार्यालयाचं स्थलांतर करत जनभावनेचा आदर नाकारणं ही संविधान विरोधी कृती आहे. या काही सरकारी सेवा सुविधा आहेत त्या सर्व आपल्या गावात, आपल्या घरात, आपल्या गोठ्यांमध्येच आणायचे. राजकीय नेते कार्यकर्ते सुद्धा त्या गोठ्यातच बांधायचे. सगळ्यांचा स्वाभिमान तुमच्याच अंगणात गहाण ठेवायचा. अनुदान तुमच्याकडे, मोठी कर्ज तुमच्याकडे, कर बुडवेगिरी करून संता संपत्तीचं संकलन देखील तुमच्याकडेच आहे. सगळं जग तुमच्या अंगणामध्ये आणून ठेवलं तर मग इतरांनी जगायचं कसं? त्यामुळे मोहोळचा मतदार अनेक वर्ष या संधीची वाट पाहत आहे. परिवर्तनासाठी कोणीतरी सक्षमतेनं आपल्या पाठीमागे उभे राहावे याची त्याला प्रतीक्षा होती. त्याचा शोध आता संपलाय. ही नांदी यावेळी मृत स्वरूप घेईल आणि माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून हा संघर्ष संपेल आणि मोहोळमध्ये एका नव्या स्वाभिमानी सूर्याचा उदय होईल हा माझा विश्वास आहे, असंही शेवटी खरे यांनी सांगितलंय.